आगामी सण उत्सवाच्या काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी या दृष्टीने पोलीस प्रशासनाचे सतत प्रयत्न सुरू असतात. त्याचाच भाग म्हणून यवतमाळ जिल्ह्याचे ॲडिशनल SP Ashok Thorat हे आज उमरखेड येथे आले होते आणि त्यांनी वेगवेगळ्या विषयावर चर्चा करून कायदा व सुव्यवस्था कशी आहे याची चापतणी केलेली आहे. या संदर्भात आज अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनलचे संपादक डॉक्टर ambejogaikar यांनी त्यांची भेट घेऊन काही विषयावर चर्चा केली आणि त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतली. त्यांनी दिलेली प्रतिक्रिया काय हे आता आपण पाहूया. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर ambejogaikar, Umarkhed.
यावरती झाली गेलेली.
आगामी सण उत्सवाच्या काळात आपण नागरिकांना काय संदेश द्याल आणि त्याचबरोबर मागे 4-5 दिवसापूर्वी माननीय पोलीस अधीक्षक कुमार चिंता साहेब यांची शांतता समितीची मिटिंग झाली होती आणि त्या मिटिंगमध्ये मुस्लिम समाजांचे कार्यकर्ते नगण्य उपस्थित होते. त्यांच्या मनाचा आपण काही शोध घेतला का हे मला आपल्याला ह्या संदर्भात विचारायचं आहे.
उमरखेड शहर आपल्या यवतमाळ जिल्ह्यामधील सगळ्यात महत्त्वाचं असं आणि संवेदनशील असं गणपती उत्सव असतील किंवा अन्य धार्मिक सणाच्या अनुषंगाने समजलं जातं. आणि या ठिकाणी आज तरुण गणपती मंडळांच्या सगळ्यांची बैठक घेतलेली आहे. आगामी सण उत्सव मोठ्या उत्साहात चांगल्या पद्धतीने साजरा करणं, आवाजाची तीव्रता कमी ठेवणं, चांगलीच गाणी वाजवणं, सोशल मीडियाचा कमीत कमी वापर आणि चुकीच्या पद्धतीने वापर होत असेल तर पोलीस स्टेशनला कळवणं, या प्रकारचे आणि सामाजिक उपक्रम कशा चांगल्या पद्धतीने होतील या अनुषंगाने त्यांना सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे गेले 15 दिवसापासून या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस पडत आहे, शेतकऱ्यांचं यातून नुकसान होत आहे. ही गोष्ट लक्षात ठेवून शेतकऱ्यांना मदतीच्या अनुषंगाने सगळ्या गणपती मंडळांनी एकत्र यायला पाहिजे, याबाबतही आज साधक बाधक चर्चा झालेली आहे. राहिला प्रश्न दुसरा, मुस्लिमांची त्या दिवसाची गोष्ट नगण्य असल्याबाबत आपण विचारलेला आहे, परंतु आम्ही त्यांची एक वेगळी बैठक या कार्यालयामध्ये घेतलेली होती. आमच्या ज्या सूचना ईदच्या अनुषंगाने आहेत त्या त्यांना दिलेल्या आहेत आणि ते सुद्धा शांततेच्या मार्गाने व्यवस्थित पार निश्चितपणाने पडणार आहे.
आणखी कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने आपण आणखी काय सूचना करू शकता?
कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगाने जे डीजे वगैरे लावले जातात ते वाहनं खूप छोट्या प्रमाणात असली पाहिजेत. लाईट व्यवस्था आम्ही चांगल्या पद्धतीने ठेवणारच आहोत. फक्त तरुणांनी आपला जोश ठेवत असताना कुठल्याही अन्य धार्मिक स्थळाच्या ठिकाणी आपल्याकडून चुकीचे वर्तन व्हायला नको, त्या ठिकाणी फटाके वगैरे असे वाजायला नको आणि चुकीच्या पद्धतीची गाणी या आपल्या जे वाद्य लावणार आहे त्याच्यावरून वाजली नाही पाहिजेत, याची दक्षता आपण त्यांना घेण्यासाठी सांगितले आणि आपणही त्याप्रमाणे कटाक्षाने ती काळजी घेत आहोत.
आपण कडक पावलं उचलणार या संदर्भात?
याबाबत जे कायदेशीर आहे ते निश्चितपणाने आपण काम केलं पाहिजे.